चला लवकर लवकर live ला असलेले कमेंट्स करा. चार पाच दिवसांनी मी live ला जॉईन झालेली आहे. पटापट live ला लाईक करा आणि कमेंटही करा. चला लवकर live ला असलेले कमेंट्स करा. हाय सतीश दादा, live मध्ये स्वागत आहे. कसे आहात? नवीन रूम आहे का? नाही, दसरा काढलेला आहे ना. <laughs> दसरा काढलेला आहे, ते पडदे वगैरे काढले धुवायला, म्हणून ते तुम्हाला नवीन दिसत असेल. चला बाकीचेही कमेंट करा पटापट. live ला जॉईन असलेले live ला लाईक करा. म्हणजे नवीन रूम म्हणजे हे देव देवघर आहे. ह्या रूममध्ये मी कधी live घेतली नाहीये, आजच जस्ट बसलेली आहे.
चला लवकर लवकर live ला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. जेवण झालं का सतीश दादा? चला लवकर live ला कमेंट्स करा. व्हिडिओ भारी आहे वाढदिवसाचा. व्हिडिओ बनवलाय, पण काय होतं माहिती का मला तुम्हाला सांगायचं म्हणजे मी बाहेर असं कधी कॅमेरे घेऊन ना असं व्हिडिओ वगैरे बनवलं नाही. मला असं कसं तरीच वाटतंय, म्हणून मी थोडं थोडंच असं क्लिपा घेऊन ना व्हिडिओ बनवलेला आहे. छान झाला का बर्थडेचा व्हिडिओ? Thank you. जेवण झालं का? चला पटापट live ला लाईक करा सर्वांनी. पंढरपूरला गेलतीस का? हो हो, पंढरपूरला गेलते. माझा आजोळ पण आहे आणि मावशी, बहीण वगैरे खूप जण आहेत बरं का पंढरपूरला. गेलते, भावाच्या मुलीचा बर्थडे होता. चला बाकीचेही कमेंट करा. संतोष काका, live मध्ये स्वागत आहे. दीदी तुम्ही का तर आम्हाला पंढरपूर तरी पाहायला भेटले असतं ना.
हो बरोबर आहे स- संतोष काका, पण खूप घाई झालती हो. म्हणजे नऊ तारखेला गेलते सायंकाळी चार वाजता. बड्डे होता आठ वाजता, साडेसातला बड्डे होता. मी चार वाजता गेलते इथून. मग चारला गेल लगेच, मग दुपारी ना दुसऱ्या दिवशी रिटर्न आले हो. नाहीतर ना वेळ भेटला नाही मला. व्हिडिओ व्यवस्थित येत नाहीत. युवराज हाय, युवराज live मध्ये स्वागत आहे. युवराज live मध्ये स्वागत आहे. कांदे पोहे छान बनवले होते बहिणीने. दोघी बहिणी आहेत का बहिणी? दोघी बहिणी आहेत का बहिणी? नाही नाही, बहिणी बहिणी नाही तर म्हणजे काय म्हणायचं मला कमेंट नाही समजले. अजून एकदा कमेंट करा. समजले, अजून एकदा कमेंट करा. म्हणजे ती बहिणी आहे. लहान लागला तुम्ही काय बोलले आम्हाला ऐकायला आलं नाही. त्या वहिनी वेगळ्या गावच्या आहेत. काय म्हणतात उजनीच्या आहेत, उस्मानाबादच्या तिकडचे आहेत. आणि एक वहिनी ना पंढरपूरच्या जवळ आंबेगाव आहे ना तिथले आहेत. रेंज नाही गेली सतीदादा, वरूनच काहीतरी प्रॉब्लेम आहे चॅनलला. सॉरी बरं का, वरूनच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आवाज नाही. आवाज येतो का आता? चला पटापट कमेंट्स करा. क्लिअर दिसत नाही. दिसत नाही का क्लिअर? आवाज येतो का?
सूर्याभोवती फिरतय आणि सूर्याभोवती फिरलाय की नाही, तिकडं अंधार राहतय, तिकडं सूर्य दिसत नाही ना, तिकडं अंधार, मग तिकडं सूर्याचा प्रकाश पडतोय, तिकडं उजेड होत आहे, असं होतंय पृथ्वीवर.
चला पटापट कमेंट्स करा.
हे पृथ्वी, हा पृथ्वी गोल फिरलं, गोल फिरलं कधी सूर्य येते, मून पण येते.
हम्म.
गोल फिरल्यावर येते ना.
हम्म. सन पण येते, मून पण येते.
येतो आवाज येतो का? शौर्यला सर्दी आलेली आहे बरं का. शौर्यचा चेहरा बघा कसा झालाय. <laughs>
तुला कसं दाखवलं? तुला दाखवायचं सांगायचं सर्दी आलं म्हणून तुला.
शौर्यला सर्दी आलेली आहे.
तुला उद्या संडास करतो मग दाखवते तुला मग मी.
नाही रे बेटा, तू दाखवते. शौर्य येत.
हा.
पटापट कमेंट्स करा.
मग पृथ्वी खाली असते का वर?
आता बस, आता उद्या आपण चर्चा करायचं. झोपा आता, झोप आता.
शौर्य
मग पृथ्वी खाली असते का वर?
आज शांत आहे, शांत आहे आज.
वर असते.
हो, त्याला थोडी सर्दी आले आणि त्याच्या पप्पांबरोबर त्याच्या गप्पा टप्पा चालल्यात बरं का.
मग पृथ्वी पृथ्वी पडते की.
सूर्य आणि पृथ्वी काय काय चाललंय त्याचं, कुठं असते, कुठं काय काय चाललंय त्याचं माहिती विचारतोय तो. शौर्य. <laughs> चला पटापट कमेंट्स करा. त्याला भूक लागली बघा अजून. क्लिअर दिसत नाही. क्लिअर दिसत नाही का अजून पण?
असते वर.